आहे. आता निघाला आहे इंदोरवरून पुढे. काय इंदोरचं एअरपोर्ट. आता इथून चाललेलो आहे बसमध्ये. इथं बस आहे, बसमधून प्लेनमध्ये जायचं पुढे. आता आलेलो आहे बसमध्ये आणि बसने आता पुढे प्लेनमध्ये जाणार आहे आम्ही. चला. हे आहे इंदोरचं एअरपोर्ट. आता आम्ही चाललेलो आहे बसमध्ये. बघा, असं दिसतंय पूर्ण.
छोटे ना.
त्यांना उभा करायला सांगितलं आणि मला आडवा करायला.
इनके साथ. हाँ, मेरे.
आता आम्ही बसलेलो आहे प्लेनमध्ये.
Large bags in the overhead bin up and small bags under the seat in front of you. Please be seated in your allocated seats throughout the flight and keep the aisle clear for a quick departure. Thank you.
तुझा आवाज येतोय.
विटांचे बांधकाम आहेत सगळे.
महल बघा लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला बघा, लेफ्ट साईडला.
वरती काय?
तिथं जायचं आपल्याला.
इकडची जत्रा तिकडून पडली का आपल्याला? थोडस कपडे चेंज कर.
तर आता आम्ही पोचलेलो आहे हॉटेलवरती
झोपू द्या आता थोडा मला. झोप नाही आली.
जायचंय जेवायला.
आणि रूममध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला मी आता एकदा रूम दाखवते कशी आहे काय आहे ते. हे असं इकडून एंट्रन्स आहे. इकडे टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम.
पगडी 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 पगडी.
इकडे असा मिरर आहे
बाय, कपडे चेंज करायचे.
मोठासा.
आ कपडे चेंजिंग, कपडे चेंजिंग.
इथून असा आतमध्ये आल्यानंतर हा बेड,
हा.
एक मिनिट.
इकडे हे असं आहे शूज चप्पल ठेवण्यासाठी.
Thank you.
काय
इकडे एक कबर्ड आहे,
झोप आलंच नाही.
असं कबर्ड आहे इथे.
बाबा सगळा कारण नाही तर मला कपडे चेंज करायचं.
इकडं असं आहे
कपडे चेंज.
नाही, फक्त पॅन्ट चेंज.
पॅन्टीमध्ये तर माझं सामान आहे.
हे बेड. इकडे TV.
पॅन्टीमध्ये माझं हे.
इकडे एक मिरर आहे, कॅटल, कप, कॉफी वगैरे. आणि आता इकडे विंडो व्ह्यू,
थोडं जायचं, थोडं हात पाय तोंड धुवायचं.
हा असा व्ह्यू आहे विंडोचा.
आश्रम कुठे आहे?
हा असा विंडोचा व्ह्यू आहे. खूप ऊन आहे इकडे, गरमी पण आहे खूप. तर हे असं आहे. इकडे टेबल चेअर बसण्यासाठी आणि हा बेड. तर आता रूम तुम्ही पाहिलीच आहे. आता आम्ही मस्त फ्रेश होणार आहे. खूप भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आता जेवायला वगैरे जायचं आहे. तर चला आता फ्रेश होऊन आम्ही निघतो आणि मग तुम्हाला भेटते. तर आता आम्ही चेंज वगैरे करून रेडी झालेला आहे. आता जेवायला जाणार आहे आणि तिथून मी एका फोर्टवरती जाणार आहे. तर हा बघा आता माझा सेकंड लुक. हा लुक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता जेवण करायला जाऊया, बघू इथं आता काय आहे स्पेशल. तर चला
बरं, इकडे ये. हे सगळं हे दिसतंय.
आता आम्ही चाललेलो आहे पॅलेस बघायला. चला हे बघा
खाली कर, खाली कर.
आता वरती जातो, मग दाखवते तुम्हाला पॅलेस वगैरे. तर चला जाऊया आता आपण. हे आहे पॅलेसची एंट्री. हे असं सुंदर असं पॅलेस आहे. आता आपण आतमध्ये चाललेलो आहे पॅलेसमध्ये.
Umaid Bhawan palace, Umaid Bhawan palace.
हे आहे उमेद भवन पॅलेस.
महाराज गजसिंग दोन.
जोधापूर.
हे महाराज गजसिंग यांचे घर होते, पॅलेस. नाईन त्याचा टोटल कॉस्ट नाईन, याचे टोटल खर्च बांधायला 94,51,000 झालेला आहे.
हां. म्हणजे 94,51,000 रुपये खर्च झाला आहे पॅलेस बांधण्यासाठी. बघा, खूपच सुंदर असं आहे.
आता ते कन्वर्ट केलं यांनी हॉटेलमध्ये या पॅलेसला 1978मध्ये.
हे पूर्ण पॅलेस असं आहे. याचं पूर्ण डिझाईन हे असं पूर्ण एवढं सगळं आहे.
हात सोडू नको, हात सोडू नको.
हा एवढा मोठा पॅलेस आहे हा. तर आता हा सगळा आपण फिरून बघणार आहे. खूपच छान आहे. चला आता आतमध्ये जाऊया.
हा.
खूप मोठा पॅलेस आहे हा, खूप मोठा एरिया आहे. तर आपल्याला खूप वेळ जाणार आहे सगळं पाहण्यासाठी. तर चला आतमध्ये अजून काय काय आहे.
हा.
खूपच सुंदर असे दागिने आहेत सगळे. हिरे, मोती सगळं आहे बघ.
हे असली आहे चमडी, हे ओरिजिनल आहे.
हे राजाने हंटिंग करून आणलेलं आहे, शिकार करून आणलेलं आणि ओरिजिनल कातडी आहे ते पूर्ण.
हा, ओरिजिनल. हा, अँटिक, जुन्या काळातले.
लॅम्प वगैरे जुन्या काळ, त्यांच्या काळातले लॅम्प आहे ते सगळे.
त्यांच्या रथाचं सगळं शृंगार आहे हा. हे सगळ्या त्यांच्या वस्तू आहेत राजाच्या, राजा राजा.
अरे हा.
हे इथं आहे त्यांचा डायनिंग टेबल. हे असं सगळं आहे. इथं त्यांचे चांदीचे भांडे वगैरे आहेत.
हा, बोल.
हे आज त्यांचं गाणं ऐकण्यासाठी होतं त्यांचं संगीत वगैरे राजा.
राजा राजा भरपूर शौकीन होता.
हे इकडं त्यांचा घोडा, नंतर हे सगळे त्यांना बक्षीस मिळालेले हे सगळं आहे इथं असं. त्यांचं बसण्याची जागा, टोपी, हंटिंग करण्याची टोपी वगैरे सगळं त्यांचं इथं असं मांडलेलं आहे. तर बघा खूप सुंदर असं आहे हे पण. तर चला आता पुढे जाऊया. लेखणी आहे ज्यांनी ते लिहायचे सगळं. हे बघा खूप सुंदर अशी लेखणी आहे. आता हे असं काही आपल्याला बघायला सुद्धा भेटत नाही. बघा हे किती सुंदर आहे. राजा महाराजे ह्यांनीच लिहायचे सगळं.
पेन रखने के लिए और ये
हे त्यांचा चाकू आहे इथं. हे सगळं त्यांचं वस्तू आहे.
ये लिखने के लिए है ये वाली, और वो जो है नाइफ है।
सो हे असं सुंदर असं डिझाईन आहे बघा, किती छान वाटतंय. जुन्या काळातील सगळे चित्र रेखाटलेले आहेत. हे सर्व त्यांच्या काळातल्या वस्तू आहेत. अजून त्यांचं जतन करून ठेवलेलं आहे.
माहिती आहे का?
हे इथं राणीचं सगळं शृंगाराचं असं आरसा, कंगवा वगैरे सगळं आहे. इथं राणीचा फोटो सुद्धा आहे. राणी इथं तयार होण्यासाठी या सगळ्या वस्तूंचा वापर करायची.
हे रायटिंग टेबल आहे त्यांचा.
राइटिंग टेबल के साथ में जो आप लोग लेफ्ट हैंड और
राजा महाराजांच्या तलवार, त्याचे काय?
मॅन.
हा, तलवार आणि तलवारीची मॅन.
हे राजाचं सगळं आहे
साहित्य लढाईचं.
कुलूप, पट्टी, हे सगळं काम करण्याचं.
से अलग, लेफ्ट से अलग और राइट से अलग.
अँटिक पीस आहेत ते सगळे.
सर्व अँटिक पीस आहेत.
हे बघा ना.
हे राजाचे सगळे दागिने वगैरे.
सगळं जोधपुरी साज आहे.
हो.
खूपच सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. खूपच छान आहे.
मला पॅलेस आवडला असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ असंच बघत जावा. बाय.